तुम्ही बँकेत अकाउंट उघडणार आहात का? Savings Account की Current Account? खूप लोक चुकीचं अकाउंट उघडतात आणि नंतर अननेसेसरी charges भरतात. आज आपण सोप्या भाषेत आणि रिअल लाईफ एक्झाम्पल पाहणार आहोत, कोणतं अकाउंट तुमच्यासाठी योग्य आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर काही लोक Savings Account घेतात आणि काही Current Account, पण टर्मिनॉलॉजी समजत नाही आणि नंतर फीज भरावी लागतात. योग्य अकाउंट निवडणं हे फक्त कन्व्हिनियन्स नाही, तर तुमच्या पैशांचा फायदा मिळवण्यासाठी खूप महत्वाचं आहे. Savings Account हे तुमच्या पैशांसाठी सुरक्षित ठिकाण आहे. तुम्हाला इंटरेस्ट मिळतो आणि मायनर विड्रॉल्स सहज करता येते. Current Account थोडं वेगळं आहे. हे अकाउंट मुख्यतः बिझनेस किंवा जे लोक रोज खूप ट्रान्झॅक्शन करतात त्यांच्यासाठी आहे. इंटरेस्ट फार मिळत नाही, पण डिपॉझिट आणि विड्रॉल्स प्रॅक्टिकली जास्त आहेत. म्हणून आता आपण पाहूया प्रत्येक अकाउंटचा उद्देश काय आहे आणि कोणासाठी आहे. एक, उद्देश. Savings Account पर्सनल सेव्हिंग, थोडा इंटरेस्ट मिळवण्यासाठी. Current Account business transaction, रोजचे फंड मुवमेंट, व्याज. Savings Account थोडा इंटरेस्ट मिळतो, तर Current Account इंटरेस्ट फारसा मिळत नाही. तीन, व्यवहार मर्यादा. Savings Account मंथली लिमिट असते. Current Account प्रॅक्टिकली जास्त, रोज डिपॉझिट विड्रॉल करता येतात. चार, charges. Savings Account काही बँकांमध्ये मिनिमम बॅलन्स नसेल तर पेनल्टी लागू शकते. Current Account हाय टर्नओव्हरसाठी फी लागू शकते, पण ट्रान्झॅक्शन फ्लेक्झिबल आहे. पाच, कोणासाठी योग्य आहे? Saving account students, salaried employees, individuals. Current account business owner आणि फ्रीलान्सर. कल्पना करा, तुम्ही स्टुडंट आहात, रोजच्या खर्चासाठी पैसे सेव्ह करायचे आहेत, थोडा इंटरेस्ट मिळवायचा आहे. Savings Account हे परफेक्ट आहे. ट्रान्झॅक्शन सिम्पल आहे, इंटरेस्टही मिळतो. पण तुम्ही स्मॉल शॉप चालवता, रोज डिपॉझिट, पेमेंट्स, ऑनलाईन ट्रान्सफर आहेत. Current Account सोपं, फ्लेक्झिबल आणि कन्व्हिनियंट आहे. तुम्ही जर चुकीचं अकाउंट घेतलं तर charges भरावे लागतात, स्ट्रेस वाढतो आणि वेळ वाया जातो. थोडक्यात, Savings Account म्हणजे तुमच्या पैशांची सुरक्षा प्लस थोडा इंटरेस्ट, तर Current Account म्हणजे बिझनेस ट्रान्झॅक्शनसाठी कन्व्हिनियन्स प्लस फ्लेक्झिबिलिटी. तर मग आता योग्य अकाउंट निवडा, अननेसेसरी charges टाळा आणि पैशांचा फायदा मिळवा. तुमच्याकडे सध्या कोणतं अकाउंट आहे? सेव्हिंग की करंट? कुठल्या अकाउंटने तुम्हाला फायदा झाला किंवा प्रॉब्लेम दिला? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Arthakrantiला सबस्क्राईब करा.